श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 13 वस्तू आजच घराबाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणं देखील खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरामध्ये गरिबी आणतात, घरामध्ये सतत भांडणे व दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरामध्ये कधीही ठेवू नयेत. 1. तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण तसेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडे लगेच काढून टाका. असं केल्याने घरामध्ये भांडणे व कलह वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होतं. असं म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. 2. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले जात नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाहीत. तसेच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. काड्या वेळोवेळी फेकून देत चला. 3. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात. घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्या व त्या जागी नवीन कॅलेंडर अवश्य लावावे. 4. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ जास्त ठेवू नये किंवा वाहनाला बांधू नये. लिंबू खराब झाल्यावर किंवा मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे मात्र होतात. 5. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात ठेवणे यामुळे देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतेचा फोटो नसावा.
म्हणजेच अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये लावू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर म्हणजे स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते व देवी देवतांचा कोप होतो. 6. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तिथे नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समजतही नाही की या गोष्टी कशामुळे होत आहेत. या गोष्टींवर पैसा आणि धन वाया जात असतं. 7. काटेरी झाडांप्रमाणेच ज्या झाडाचे पानं तोडल्यानंतर दूध किंवा पांढरा चीक निघतो अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराच्या भोवती अजिबात लावू नयेत. 8. तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं खूप अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते, जी ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरत नाही, अशा वस्तू घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर त्या धुळकात पडलेल्या असतील तर त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. तसेच तुटलेल्या कंगव्याने केस विचारू नयेत. तुटलेले केस घरामध्ये 18 दिवसांपेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. 9. फाटलेले जुने कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपण जपून ठेवत असतो, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमध्ये घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. अशी फाटलेली कपडे तुम्ही शिवून ठेवू शकता.
अशी कपडे प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना अशी कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. 10. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चाललेले चांगली वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. जर अशी घड्याळं दुरुस्त करणं शक्य नसेल तर ती घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट म्हणून देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नयेत. 11. पाकिटाचा संबंध थेट लक्ष्मीशी आहे. फाटलेले पाकिट खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतीही कशाचीही बिलं आपण पाकिटामध्ये ठेवत असतो, यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM. इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तरच त्याच्यामध्ये लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट सदैव पैशांनी भरलेले राहते. 12. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावेत. तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. 13. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते. घराला वास्तुदोष लागतो व नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च होत जातो, त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य दरवाजाच्या समोर लगेच कचराकुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे, असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. 14. शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असं केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजवलेल्या कणकीवर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते. नंतर त्याच कणकीची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो, तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारही होतात. 15. घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र बघताच माणसाचे मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस आल्यासारखे वाटते आणि आजारी असल्यासारखे वाटते, सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्र उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. अशी चित्र घरामध्ये ठेवू नका. 16. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुने झालेल्या, भेगा पडलेल्या वस्तू व चिरलेले फर्निचर उगीच आपल्याला आवडतं म्हणून घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, त्यामुळे अधोगती वाढते, प्रगती बंद होते. आपण स्वतःच या गोष्टींसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेत असतो. 17. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवलेले असेल तर अशा कपाटाला दरवाजा किंवा काच लावलेली नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितलेली नाहीत, अशा पुस्तकांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते. अशी जुनी पुस्तकं वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या. जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही, जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तकं वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरील धूळ झटकून ठेवत चला. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठवून राहणार नाही. यामुळे घरात सततचे वादविवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. 18. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरात, किचनमध्ये चुकूनही ठेवू नका. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी, लहान मुलांचा हात पोहोचणार नाही अशा ठिकाणी बंदिस्त जागी ठेवा. किचनमध्ये अशा वस्तू ठेवल्यामुळे त्या व्यक्तींना जेवणासारखे औषधं खाण्याची वेळ येते. त्यामुळे औषधं कधीही किचनमध्ये ठेवू नयेत. 19. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीची वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसे जसे मनी प्लांट फुलत जाते तसा तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसार वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.